You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, A T V न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
नमस्कार, बोला ना.
अहो ऐका ना, अं, ने नेत्यांना बोलायचं तुमच्या बरोबर.
हां, का हो? अरे अहो ऐका ना, काय ब-
एक मिनिट, नाना पण आहे, एक मिनिट थांबा, दोन मिनिटं. एक मिनिट, नाना संग बोला ना.
हा द्या नानांक, द्या नाना.
हॅलो.
हा नाना बोला ना, नमस्कार.
नाही नाही त्या दिवशी काय गावात बाईट दिली तुम्ही, बोलले साठ टक्के विखे चालेल, नेत्यांची बाईट ऐकली तर राहुल जावरे ते लोक दाखली.
अहो तिथं सगळी बसली होती, सगळी बसली होती. आता ते अं, चोरे सर आलं, म्हणले ते म्हणले बोला, त्यांच्या अगोदर चर्चा झाली, म्हणलं चालू शकतो बा साठ साठ टक्के.
अहो गणेश, ऐका ना,
बोल.
हा
गणेश चौरेने मला लगेच फोन केला, नाना तीन तीन केट तीन कोल्हापुरी कॅटेगरीचे कामं चालले, कळस पाडेल रस्ता दिलाय,
अरे नाना काय बोलले ते मी गाण्याला सांगितलं.
मी सांगितलं ना ते, मी सांगितलं ते.
नांदूर पाटा रस्ता दिलाय, तुम्ही कॅटेगरीचे बोलले नाही, विख्याचे आहे आम्ही त्याला गोळ्या झाडणार आहे. पण नेत्यांबद्दल जो गावात मध्ये बोलला ना ते ऐका ना, नेत्यांबद्दल जो गावात बोलल ना एवढं मात्र नक्की.
मारू दे, आपल्याला काय करायचं ना, ते बोलले आपलं काय बापूराव काने. नमस्कार, बोला ना.
अहो ऐका ना, अं, ने नेत्यांना बोलायचं तुमच्या बरोबर.
हां, का हो? अरे अहो ऐका ना, काय ब-
एक मिनिट, नाना पण आहे, एक मिनिट थांबा, दोन मिनिटं. एक मिनिट, नाना संग बोला ना.
हा द्या नानांक, द्या नाना.
हॅलो.
हा नाना बोला ना, नमस्कार.
नाही नाही त्या दिवशी काय गावात बाईट दिली तुम्ही, बोलले साठ टक्के विखे चालेल, नेत्यांची बाईट ऐकली तर राहुल जावरे ते लोक दाखली.
अहो तिथं सगळी बसली होती, सगळी बसली होती. आता ते अं, चोरे सर आलं, म्हणले ते म्हणले बोला, त्यांच्या अगोदर चर्चा झाली, म्हणलं चालू शकतो बा साठ साठ टक्के.
अहो गणेश ऐका ना,
बोल.
हा
गणेश चौरेने मला लगेच फोन केला, नाना तीन तीन केट तीन कोल्हापुरी कॅटेगरीचे कामं चालले, कळस पाडेल रस्ता दिलाय,
अरे नाना काय बोलले ते मी गाण्याला सांगितलं.
मी सांगितलं ना ते, मी सांगितलं ते.
नांदूर पाटा रस्ता दिलाय, तुम्ही कॅटेगरीचे बोलले नाही, विख्याचे आहे आम्ही त्याला गोळ्या झाडणार आहे. पण नेत्यांबद्दल जो गावात मध्ये बोलला ना ते ऐका ना, नेत्यांबद्दल जो गावात बोलल ना एवढं मात्र नक्की.
मारू दे, आपल्याला काय करायचं ना, ते बोलले आपलं काय बापूराव काने.